अफजल खानाचा वध, शाहिस्तेखानाची बोटं छाटली, आग्र्याहून सुटका, बस एवढेच माहीत असतात का महाराज आपल्याला? आपले छत्रपती शिवाजी महाराज काय होते, कसे होते, चला जाणून घेऊया.
सर्व जाती धर्मातल्या मावळ्यांना समान न्याय देणारे होते आपले राजे. 350 वर्षापूर्वी महाराजांनी सुरू केलेली पाणी साठवण व्यवस्था आजही तितकीच प्रभावी आहे. आपल्या आईला म्हणजे जिजाऊ आईसाहेबांना सतीत जाण्यापासून रोखणारे छत्रपती शिवाजी महाराज. 350 वर्षापूर्वी दळणवळणाचे कोणतेही साधन नसताना 100हून अधिक गडकिल्ल्यांचे निर्माते असे उत्तम अभियंते होते आपले राजे. समुद्र प्रवास करण्यास हिंदू धर्मात बंदी होती, तरीही हा विरोध पत्करून महाराजांनी आरमार उभे केले आणि आधुनिक नौदयाचा पाया रचला. रेतीच्या भारीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये हा आदेश देणारे लोकपालक राजे होते. हातात तलवारी बरोबरच पट्टी घेऊन जमीन मोजून त्याची नोंद त्यांनी ठेवायला चालू केली. हे उत्तम प्रशासक होते आपले राजे, आपले छत्रपती शिवाजी महाराज.
संपूर्ण विश्वात फक्त छत्रपती शिवरायांच्याच दरबारात मनोरंजनासाठी कोणतीही स्त्री नर्तिका नाचवली गेली नाही की मद्याचे प्यालेही रिचवले गेले नाहीत. खऱ्या अर्थाने ते लोकराजे होते, कारण ते धर्म जातीच्या पलीकडे जाऊन सुखी जनतेचे स्वप्न पाहत होते. हीच खरी शिवशाही होती. हे सारं लिहून व्हॉट्सॲपला शेअर करणारी कोण आहे ही व्यक्ती खरंच माहिती नाही, पण हा कंटेंट खरंच आवडला म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते.